हा बघा, जबरदस्त आहे. फायनली भेटला बघा. परक बोलतात, परक. एक मंडळी, फायनली आपल्याला मासा भेटलाय. हा बघा, मोठा. हा ऐन जवरा अडकवला. थोडं लूज सोड. आला, येतोय येतोय. घे घे, मोठा आहे रे. बऱ्यापैकी भेटलाय बघा. हा बघा खडस. जाम आहे. एक परत जातोय. हा सगळ्यात मोठा आहे. थांब थांब, जास्त उचलू नको रे. बघा मंडळी, परक भेटली आपल्याला एक. काठी बघ अशी डुबडुब करता.
हे आमचं प्रथमेश. ही आमची परक.
हे बघा, परक भेटली आहे. परक मासा हा दुर्मिळ मासा आहे, शक्यतो कोणाला भेटत नाही. नमस्कार, हे बघा मासे पकडतोय आपण. घरी लावून सोडलेली आहे. हे बघा, त्या स्पॉटला दिसतंय. ते बघा, परक आपल्याला इथेच भेटली आहे. जबरदस्त मासा हा, पापलेट सारखा. स्पॉट पण चांगला आहे बघा. किलो असेल कमीत कमी. वरतात. हो, तिसरच असत ते. काठी हलता ना. होय, काठी हलता. तो बघ, तो बघ, तो बघ. दिसले? पाठी बुडूक केल्यानी. पुढे जाऊ व्हाया व्हायचं.